नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. विक्रम काकाच्या आई म्हणजे जीवा आणि पार्थच्या आजीचं जे आहे ते वाढदिवस असतो आणि त्याचमुळे फोटोसमोर सगळेजण एकत्र असतात आणि फोटोसमोर सगळ्या वस्तूंची मांडणी करून झालेली असते. तर आता तेवढ्यात नंदिनी जीवाकडे पाहून म्हणते की जीवा, तुमच्याकडे आजींचा तो हार आहे ना, तो राहिलाच की मांडायचा, जा पटकन तुम्ही तो सोन्याचा हार घेऊन या. तेवढ्यात मात्र विक्रम काकांची एंट्री होते आणि ते रागातच जीवाकडे पाहून म्हणतात की अगं हार आणायला त्याच्याकडे तो असला तर पाहिजे ना. तर आता विक्रम काका असं म्हणताच नंदिनीचा मात्र तिला धक्का बसतो. त्यामुळे नंदिनी रा-, न राहून विक्रम काकांना म्हणते, बाबा तुम्ही जीवाशी असं का बोलताय? तेव्हा विक्रम म्हणतो की तो त्याच लायकीचा आहे, त्याच्याकडे ज्याच्या त्याच्या आजीने दिलेला जो पिढीजात हार होता ना तो विकून आलाय हा तुझा नवरा. आता विक्रम काकाने जीवावर असा आरोप करताच नंदिनीला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर नंदिनीच्या असं लक्षात येतं की म्हणजे जीवाने आनंद निवास मिळवण्यासाठी दहा करोड जे रुपये जमवले ते हार विकून जमवले होते असं नंदिनीच्या लक्षात येतं आणि ती खूप घाबरते. आता काय करायचं, जीवाने असं केलंय तर घरच्यांना कसं सांगू मी की त्यांनी माझ्यासाठीच केलंय. आता नंदिनी घरच्यांना सगळं सांगणार असते पण की जीवाने माझ्यासाठीच हे सगळं केलंय वगैरे वगैरे. पण मित्रांनो आता घरचे काय म्हणतील, विक्रम काकांची यावर काय रिएक्शन असेल, सगळंच पाहणं हे रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.